हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आल्या शाळेतनं लिकी आले ते. हा, सकाळच्या शाळा लागल्यात भावा बहिणीनो, ऊन साल मरणाचं लागतं या.
आलो ना.
आणि सकाळी गेलती पिया सोडायला ह्यांना शाळेत, होय? सकाळी गेलती पिया सोडायला, पण येताना आता पिया गेली तासाला, मग येताना काय आली एकटीच. आणि ती पोरगी टोपी बापाची घेऊन गेली होती शाळेत. आज बरं वाटतंय का? काल सलाईन भरून आणली या.
बरं वाटतंय.
काय होत होत?
सर्दी, खोकला, ताप, घसा.
थरथार.
अवसान गेलता अंगातून.
अवसानच गेलतोय. माझ्या वाणीच झालं म्हणायचं न काय.
काल काय चालायला गेलं तर चलू वाटत नव्हतं.
हा.
काल चालायला गेलं तर चलू वाटत नव्हतं.
मम्मी, घरट तुटलं.
ती वाऱ्याने हलून हलून तुटली ना. ही पोरगी काय म्हणते? घरट तुटलं. आणि आता परत पाचचं ठोकळं फिकळं असं घेत जाऊ नको डोक्याला आमच्या सनीताप. बाई बाई. बाई ठोकळं गिळून घेती पुरगी आणि ठेवती दुसऱ्याच्या डोक्याला टेन्शन करून. कस काय गिळला होता ग शिवण्या? कस काय गिळला होता ठोकळा? काय झालं सांग बरं नीट. हा, बोल ना.
तुला या पूर्वी तुला तुझी काय?
हा.
तेव्हा मी तर झोपलेले आणि हटावासा ठेवला आणि माझ्या तोंडात थुका आला. मी गिळाय गेली तर 5 रुपये गिळले.
<laughs> बघितलं का? 5 रुपयेच गिळले. तिनं वाटाव ठेवून बघत होती कसं काय आहे तर असं वाटाव ठेवून.
मग एका खरबट का कसलंय.
आणि तिने असा गुटखा माराय गेली, ती 5 रुपयाचा त्या डुबुळक्यातनं ओ आत शिरला आणि गटकुनी
तिने आ केलत.
मग अशी तर आहे ह्या लेकरांची. हा, अगं लाईट तुमची ना आमची एक सारखीच लाईट आहे. नाही लाईट. लाईट कशाची? लाईट गेली, आलीच नाही माघारी. कशाचा आवाज येतोय ग?
तिथं पाईप दाबला.
ठेवलाय मी आज दुमडून.
हो, त्याचाच आवाज येतो.
हम्म.
अजून पिया नाही आली भाऊ बहिणीनं, पिया गेली आता. तिला ती तास लावलेला नाही वय, एसटीनं जाते, गाडी नाही देत रोज गाडीला. तशी तर ती गाडीवर जायला नादावती बरं का, म्हणते मी गाडीवर जाते, पण म्हणलं एसटीनं जा. एसटी आहेत की येत्यात, रस्ता इथून आपल्या इथून जवळच आहे रस्ता, त्याच्यामुळं काय नाही. मग गाडीला रोजचं अर्धा लिटर पेट्रोल 70-80 रुपये जायला आणि 70-80 रुपये यायला, परवडतंय का? नाही परवडत. त्याच्यामुळं मग तिला.
मम्मी ही म्हणलेली की घरून रंगीत कपडे घालायचे आणि तिकडं शिवगडावर गेल्यावर ती कोणते स्पोर्टचा ड्रेस घालायचा. आणि मी गेले बर का तिथं शाळेमध्ये, बघते तर सगळ्यांचा स्पोर्टचा ड्रेस आणि मीच एकटी घालून आलेली ती रंगीत कपडे.
हम्म.
आणि बसमध्ये बसलं, मॅडम म्हणल्या तू ही का गं कपडे घातलात? मी म्हणलं मॅडम ध्यानातच नाही.
जत्राला आले काय? हा
हम्म.
कवाय ग जत्रा आपल्या गावची?
22 तारीख.
22-23 ला.
असं होय.
22 ला गाड्या, 23 ला यात्रा.
जवळ आली की मग भावा बहिणींना जत्राची तयारी करावं लागल. जत्रा आली आमच्या गावची जवळ. 22-23 आज तारीख किती आहे?
4.
4.
मग लय लांब आहे अजून. 22 ते अजून 20 दिवस जायचं.
चल खरेदी करू.
खरेदी कराय निघाली. काय खरेदी करायची? काय घ्यायचंय तुला?
कपडे चोपडे.
हाय तर की मस्त, हाय तर की मस्त.
आ हा आणि तो डिगुरा तो घड्या करून तरी ठेवणं होतंय का तुझ्याच्याने कपाटात? होय.
तो आता आपरा होतोय मला.
हा प्रत्येकच वेळेस तुला आणली कपडे की पुढच्या वेळेस आपरे होत्या, मग ते तसाच रद्दीला. हा दिवाळीला आणलेला ड्रेस सुद्धा का चुपटून ठेवून दिला वर.
हं?
आता दिवाळीला आणलेला तो जोकर ड्रेस. आ मग प्रत्येक वेळेस असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
मम्मीने किती भारी आणलेले कपडे.
तिला नाही पटली.
मला तू आणलेलेच कपडे आवडतात.
असं ना? मग काय मी काय वंगाळ आणते होय तेव्हा?
नाही,
मग चांगलीच आणते की. हा
यावेळेस जीन्स टॉप घे का?
हा जीन टॉपच घ्यायचा नाही, लही घ्यायचंय हापचडी ती तसली जीनची हापचडी, एवढ्या एवढ्याच टांगड्या दिसतील त्याच्यात, एवढ्या एवढ्या.
अयो, काय लाकडाला घातल्यावानी,
<laughs>
हो बोंबलाला घातल्यावानी.
ही ना त्या नाही आल्या होय दोघी दुसऱ्या
त्याच टायमाला यायचं.
असं.
हम्म.
जत्रा आली, जत्रा जत्रा खेत्रा, जत्रेच्या तयाऱ्या कराव्या लागतील या. होय, तुम्ही केली का जत्रेची तयारी?
हा.
हा केली? आम्ही नाही केली अगं काय अजून, आम्हाला करावी लागेल. पण काय तयारी करायची जत्रेची? काय एक दिवस जायचं यायचं हिंडून जत्रा झालं काम.
ते पण काय त्यात काय येत बी नाही पायाने मोठाले.
हा पळणं फिरणं. आता ह्याला जायचं होतं ना आपल्याला, हा मोठी यात्रा होती ना आपल्या तालुक्याची, तवा जायचं होतं.
ह्यावेळेस मोठी होईल.
तवा झालं आईचं ऑपरेशन. मग आईचं ऑपरेशन झाल्यामुळं मग आई दवाखान्यात होते, त्याच्यामुळं नाही कुठं हलता आलं भावा बहिणीनं, जत्राला नाही खेत्राला नाही.
तांब्या ते कशी.
पाणी आहे त्याच्यात चांगलं आहे. हा मग त्याच्यामुळं इकडं तिकडं कुठं जाताच नाही आलं, जत्राला नाही खेत्राला नाही. पण आता बघू, ह्याची जत्रा आली जवळ, काय म्हणतात
गावात.
गाव, आमच्या गावची. आता उन्हाळा म्हणलं की जत्रा अशा चालूच राहतात ना. पण गावाच्या जत्राला तुम्हाला सांगते, मी पण नाही जात बरं का, पाया पडाय जात तेवढी, आणि अशी हिंडाय फिरायला नाही जात जत्रत.
मागच्या वर्षी बारकी होती
कोण?
जत्रा.
मी म्हणलं मी बारकी होती का काय मागच्या वर्षी? जत्रा बारकी होती वय. हा असू दे असू दे. चला भावा बहिणीनो, जरा आज थोडं टेन्शन फ्री डोकं ठेवाय बघती. पण काय राहून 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 तीच विचार डोक्यात, तीच विचार डोक्यात, हे असं काय लगेच कानावर पडलं की परत विचार चालू होते. ते तरी पण स्वतःला आहे ना शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, शांत जेवढं.
इथं मम्मी गावातला आहे ना जत्राला आहे ना, गावातला बर्फाचा गोळा लय भारी लागतो.
हा असं ना,
हा जत्राला.
जत्राला दह्यात बुडावत्यात तो बर्फाचा गोळा. तर काय झालंय माहितीये का, लय मी डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करते भाऊ बहिणीनं, पण राहून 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 डोक्यात एक ना एक एक ना एक चालूच राहते ते विचार. काय करायचं, झंपरवाली येऊ येऊ म्हणत्या झंपर शिवलं का, झंपर शिवलं का. आता झंपरच नाही शिवलं मी. तुम्ही तर बघितलंय माझ्या मागं कसा राडा चालू आहे आणि कशाचं झंपर आणि कशाचं काय. आणि झंपर बसायला शिवायला बसू बी वाटना, ही मानाचं पण चालू आहे, त्याच्यामुळं झंपराचं आणि त्यात दुखणे बाहिन्याचं एक वाहिलंच आणि त्याच्यात डोक्याला टेन्शन वाहिलंच, त्याच्यामुळं काय झंपराव मनच नाही लागलं माझं बसायला. मी अजून बी शिलाई मशनीवर बसलीच नाही, चालू करावं लागतं झंपर फिंपर शिवायला. अपूर्वाला शिकवते झंपर शिवायला, म्हणजे अपूर्वाचा अजून कुबाड निघल.
म्हणजे आज मानकुट मोडलंय, आज मोडून पडायचंय का आता मला?
आता इतके वाकून बसल्यावर मोडून नव असं गळून पडल की जागेवर. हा मानकुट असं जरा ताट बसायचं. सदाना का अशी गळाल्यावानी बसते. माझ्या तर कालच्यापासून इथं कमरा सिलिक भरले का काय काय न चमकाच निघते ते खोब्यात. सिलिकच भरले असं. लय प्रवास बी चांगला नाही भाऊ बहिणींनो. आणि उन्हात तानाचं तर आपल्याला तर नाही जाऊ वाटत आहे इकडं तिकडे, हिंडू वाटत नाही. प्रवासात मला तर अजिबात जाऊच वाटत नाही, पण काय करता न येला जाणे करावा लागतोय प्रवास पण. नाही तर तुम्ही बघितलं तुमचे पूनम ताई हिंडत नाही जास्त कुठं. हा असं म्हणजे गाडीनं नाही कशानंच नाही, मला जा हिंडूच वाटत नाही. ते काय होतं, प्रवास केलं ना लईच माणसाला म्हणजे सनसनीची येते, त्याच्यामुळं मी प्रवास जास्त करत नाही. आल्या ग बाई आल्या, कम्प्युटरवाल्या बाई आल्या.
बाई.
काय किती शिकली, काय शिकली कम्प्युटर काय कळा ना गडे.
लय शिकली.
लय शिकली. आणायला कम्प्युटर, कम्प्युटर घेऊन यायला.
अयो, लाईट गेली काय?
काय काय शिकली मला सांग. लाईट जात.
ती वय मी ना आज आम्हाला तसलं ती हे शिकवलं, GPT, म्हणजे ती आपण ज्याच्यावर पण म्हणजे ना कोणत्या पण विषयावर कविता बनवू शकतो, काही बनवू शकतो, डायलॉग.
अगं मग मला डायलॉग सांग ना, मी डायलॉग सोशल मीडियाला टाकते.
बरं दिन बनवून.
मला डायलॉग भाऊ बहिणीनो डायलॉग आता पियाने कम्प्युटरवर शिकलेली डायलॉग मी बोलत जाईन.
परत अजून आपल्याला जसा फोटो पाहिजे ना तसा पण बनवायचं, म्हणजे तसा पण बनवायला शिकवले आज.
हा असं ना.
वॉलपेपरला जसे असतात का तसे.
हा.
तसे अजून पण ती कविता बनवायला शिकवल्या.
आणू का घरी कॉम्प्युटर मग?
नको, आताच नको आणू.
अजून येत नाही का?
हा, मग पूर्ण तर शिकवून दे ना, त्यातली आपल्याला पूर्ण माहित पाहिजे ना.
पूर्ण माहिती बर, पूर्ण शिक.
मी तुला सांग करून दाखवते.
बर बर. तर कॉम्प्युटर तिचं पूर्ण शिकली ना मग तिला एक आपलं घरी पुरी दुसऱ्या बी पुरी शिकत्याल. हे काय ही शिकल, ही शिकल. काढायचं एखादं आपलं येडवाकडं हप्त्यावर. <laughs> मग काय तर हा होईल व तेवढंच. त्याचा घरी काय घरी आणल्यावर काय उपयोग आहे का त्याचा? नाही तर दिसतच आणून ठेवायचं कमवायचं. पण त्याला बाया पैसन फिसन भरावं लागत्याल.
मग काय उपयोग असतो?
ती काय म्हणतात ह्याला बॅलन्स बी असं लागत असेल की त्याला कम्प्युटरला.
कळाला. ती मोबाईलला जॉईंट करायचं असतं ना.
काय माहिती बाय.
आता आपण कवा चाले, आपण काय एवढं हुशार आहे का? कम्प्युटर आपण चालवलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय माहिती नाही भाऊ बहिणीनं.
ते आमच्या पहिलीच्या वर्गात आहे काय?
पण जे भाऊ बहीण कॉम्प्युटरवर म्हणजे कॉम्प्युटर चालवते त्यांना तर असेल माहिती नेमकं काय भानगड आहे कॉम्प्युटरची काय नाही. आता आपल्याला तर नाही जमत कॉम्प्युटरचं.
मम्मी पहिलीच्या वर्गात.
मग आता पिया शिकली म्हणल्यावर बघू, प्रयत्न करेन मी पियाकडून शिकण्याचा कॉम्प्युटर.
ए मम्मी हो.
घरी आणल्यावर मग शिकतं माणूस.
मम्मी पहिलीच्या वर्गात एक कॉम्प्युटर आहे बर का, ती वरती काहीतरी लावतात आणि ती फोकस टाकतात का कॉम्प्युटरवर.
हो. कॉम्प्युटरवर नाही, कॉम्प्युटर, कॉम्प्युटर.
हा कॉम्प्युटर.
जाऊन दे, एवढं नको बोलू.
कॉम्प्युटर.
संगणक म्हण.
हा.
संगणक आपला मराठीतून शब्द.
संगणक.
हा.
मी ते मग त्यापेक्षा मग टीव्हीच म्हणू की आपण, झापडीची टीव्ही, झापडीची टीव्ही.
<laughs> अगं ती कम्प्युटर म्हणूस तर सोपा शब्द आपला संगणकच म्हण.
हा, बर बर. तर काल एका ताईच्या कमेंट आलती बर का की पूनम ताई, अपूर्वाला पुरीला चांगली मेहंदी ही काढायला लावा ना, आम्हाला दाखवा. आता मेहंदी माझं तर पिवळं धमुक हात झाले ते.
मी काढते की.
काय बाई, काय करावं भाऊ बहिणीनो. चला, शिवण्या भात खाऊन आली असं शाळेतनं मला वाटलं. हा? आली ना?
हा.
शाळेत भात होता ना, मला आणला का भात?
नाही.
शाळेत भात खाऊन आली असेल शिवण्या असं मी म्हणलं. तर काय आहे, इथं आता आम्ही हाय काय म्हणतात खेड्याच्या ठिकाणी, 8-15 दिवसातून जेव्हा एकदा आणेल तेव्हाच खायला.
उद्या आणेन तुला.
आज बापाला आणायला लावेन पिशवी भरून खायला.
काय? काय?
काय काय जी पाहिजे ती, गुलाबजामुन, केक,
केक,
आईस केक सांग. आईस केक लय भारी लागतो.
श्रीखंड, परत अजून लाडू, काय काय आणाय सांगायचं, तू सांगायचं आणायला संध्याकाळी पप्पा येताना. हा, काय काय सांगणार?
पेढ, श्रीखंड,
हा. हा.
श्रीखंड पडून होते मागच्या वेळेस, श्रीखंड नको ह्या वेळेस.
केक,
मग दही, साखर टाकून ह्या दिवसात उन्हाळ्याचं दही खायला जरा भारी लागतं ना.
श्रीखंड हा दही, दूध, दूध, कुंदा.
कुंदा.
ही तर पोरगी आहे ना स्पेशल कुंदेवलीच आहे बघा. तिला तर आहे ना पावशेर पावशेर अर्धा अर्धा किलो जरी ती दुधाचं ती खव्याचं कुंदा जर आणून दिला ना तरी खाईल.
आपली ती बॉक्स आहे का त्याचा आका संपवून टाकते.
हा.
माझ्यासाठी स्पेशल आणा, तुमच्यासाठी स्पेशल आणा.
आज बापाला आहे ना तुझ्या आणाय सांग, म्हणजे संध्याकाळी येताना फोन करू.
आणि केक, केक
आताच विचारत होता तुझा पप्पा
हम्म.
काय आणाय, काय म्हणत होता काय बाय ध्यानातूनच जातय बघा माझ्या. काय खायला काय काहीतरी म्हणलं बाय.
असू दे आता.
जाऊन दे, ध्यानात यायना माझ्या काय म्हणलं ते.
खायला काय आणायचंय का?
हा, संध्याकाळी येताना तालुक्यावरून, हा, संध्याकाळी येताना तालुक्यावरून येऊ का काय काय खायला घेऊन यायचं? मी म्हणलं काय आणायचंय? मी खाते टांगड्या. पिऊ, आज काय आहे का बघ कॅलेंडरात. जा अंडीचं अंडी आणायला लावू पियाला.
काहीच नाही.
गावात बघ ना, बघ ना कॅलेंडरात बघ. कॅलेंडर बघून भाऊ बहिणीनं मला खावं लागतंय, नाही तर आहे ना तुम्हाला सांगते माझ्या नाही ध्यानात राहत. त्या टायमाला ज्या दिवशी मी काय वशाट मशाट आणल ना त्या दिवशी काय नाही काय काय नाही काय असतंच. त्याच्यामुळं कॅलेंडर बघायचं आधी न मग वशाट आणायचं खायला. बघ ना काय आहे का आज, किती तारीख आहे?
4.
4. एकविरा देवी पालखी सोहळा, आयंबील होळी प्रारंभ. काय आहे नेमकं काय नाही काय असं काय बी असो. चला बाबा बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. करू जरा बेताची तयारी, मस्त खाऊ बेत. आज शिकिरवार आहे ना.
मसाले भात करू की आज?
मसाले भाताला बाजार नाही आता आणल्याला, फ्रीज मधला बाजार ना बाजार संपला. <laughs> या राड्यात काय बाजार नाही ना हाट नाही, काय सांगायचंय भाऊ बहिणींनी. मसाले भाताचं ध्यान झालं शिवण्याला, बऱ्याच दिवस झालं ना मसाले भात नाही. तर चला बाय बाय मग सगळ्यांना.
बाय.
हा, औषधं नाही पिली अजून, काय नाही, औषधं बी नाही म्हण पिली मी अजून.